आताच वेगळं आहे. आता लढत जी आहे ही हिंदू दलित आणि बौद्ध दलित या दोन उमेदवारांमध्ये आहे आणि पहिल्यांदा असं चित्र निर्माण झालेलं आहे की यावेळेस बौद्ध दलिताला संधी मिळते आहे. त्यामुळं हा बौद्ध दलित जो आहे हा सगळा एकवटला, एकमुस्तपणे त्यांनी त्यांच्या समाजातल्याही इतर पक्षांच्या नेत्याचं ऐकलं नाही आणि न ऐकल्यानंतर ते सरळ सरळ जमेची बाजू. एक तर नवनीत राणाच्या विरोधात कॅन्डिडेचर बळवंत वानखडेचं एवढं स्ट्रॉंग नव्हतं नाही, पण पण ते झालं कसं की हा सगळ्या दलित समाजाला म्हणजे बौद्ध दलित समाजाला हे पहिल्यांदा आशा वाटायला लागली की या निवडणुकीमध्ये बळवंत वानखडेला काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळी आघाडी मिळून मदत करते आहे, तर आपला कॅन्डिडेट टिकतो आहे, म्हणून आता आपल्यात फुटाफूट होऊ देऊ नका. हा एक गठ्ठा मत त्यांच्या मागे आलेला आहे बळवंत वानखडेच्या.